सांगलीतील एका शाळेमध्ये गैरवर्तन केल्याप्रकरणी शिक्षकास पालक आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलाच चोप दिला. या शिक्षकास तात्काळ सेवेतून बडतर्फ करावं अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी केली आहे.
या घे, वड वड वड. या की जा की. मॅडम, याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे डायरेक्ट.
शहरातील एका शाळेत सहावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केले. विद्यार्थिनीनं घाबरून घडलेला प्रकार तिच्या मैत्रिणींना सांगितला. अन्य विद्यार्थिनींनी सोबतही असा प्रकार घडल्याचं त्यांच्या पालकांना सांगितलं. पालकांनी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांना सांगितला. सावंत यांनी पालकांना घेऊन संबंधित शिक्षण संस्थेमध्ये पोहोचले. झालेल्या प्रकाराचा जाब विचारला. पालक आणि मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी संबंधित शिक्षकास चोप दिला आणि जोपर्यंत संबंधित शिक्षकास बडतर्फ करण्यात येत नाही तोपर्यंत मुलींना शाळेत पाठवणार नसल्याचा पवित्रा घेतला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन संस्था चालकांनी कार्यवाहीचे स्पष्ट संकेत दिले. यावेळी महिला सेनेच्या सरोजा लोहगावे, दयानंद मलपे, अनिकेत कुंभार, जमीर सनदी, संजय खोत आणि पालक आक्रमक होते. प्रतिनिधी Rahul Wadkar, Sangli, N T V news Marathi.